Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापुरात बेकायदेशीर हत्यार विक्रीचा पर्दाफाश, सहा तलवारींसह गुजरातचा तरुण जेरबंद. दिगंबर पाडवी सोसायटी रस्त्यावर धाड, तलवारी विकणारा आरोपी नवापूर पोलिसांच्या जाळ्यात. नवापूर शहरातील दिगंबर पाडवी सोसायटीकडे जाणाऱ्या सार्वजनिक रस्त्यावर बेकायदेशीरपणे तलवारी बाळगून त्यांची विक्री करणाऱ्या एका तरुणाला नवापूर पोलिसांनी रंगेहात पकडले. या कारवाईत सुमारे तीन हजार रुपये किमतीच्या सहा लोखंडी तलवारी जप्त करण्यात आल्या असून आरोपी गुजरात राज्यातील असल्याचे उघड झाले. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास या तरुणाकडून तलवारींची विक्री होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ सापळा रचून संशयिताला ताब्यात घेतले. या कारवाईमुळे शहरात बेकायदेशीर हत्यार विक्रीच्या प्रकारावर मोठा आळा बसणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव रोहित राजकुमार रोहाल असून तो कल्याणपुरा, छापरा, कलोल, जिल्हा गांधीनगर, गुजरात येथील रहिवासी आहे. तो परिसरात ग्राहक शोधत तलवारी विक्रीसाठी फिरत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. त्याच्याकडून सहा लोखंडी तलवारी जप्त करण्यात आल्या असून तलवारींच्या पात्यावर सिरोही की प्रसिद्ध तलवार, तीस साल की गॅरंटी असे हिंदीत कोरीव काम आहे. तसेच या तलवारी ठेवण्यासाठी वापरली जाणारी लाल रंगाची मखमली कापडाची सोनेरी लेस लावलेली सहा पुठ्ठ्यांची कव्हर्सही जप्त करण्यात आली आहेत. या तलवारी सण उत्सव किंवा दहशत निर्माण करण्यासाठी वापरण्याची शक्यता नाकारता येत नसल्याचे पोलिसांनी नमूद केले. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल दिनकर रामा चव्हाण यांच्या फिर्यादीवरून नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पाच ऑब्लिक दोन हजार सव्वीस नुसार भारतीय हत्यार कायदा कलम चार, पंचवीस व पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार असून पोलीस कोठडीची मागणी करण्यात येणार आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, किशोर वळवी, सुरेंद्र पवार, अतुल पानपाटील सहभागी होते. पुढील तपास पोल जितेंद्र महाजन करीत आहे.